बुद्धं शरणं गच्छामि.
buddha आणि बौद्ध धम्माच्या शिकवणीनुसार जीवन जगणे हे आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचे आहे.
बुद्धं शरणं गच्छामि. धर्मं शरणं गच्छामि.
jai bhim, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, एतन धम्म सनंतरो, तथागत भगवान गौतम बुद्धांचा धम्म हा सनातन धम्म आहे. सनातन धम्म हाच बौद्ध धम्म आहे आणि या सनातन बौद्ध धम्मावर आधारित राज्याची उभारणी सम्राट अशोकाने केली होती आणि हाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या स्वराज्याची उभारणी केली होती. हे स्वराज्य त्यांनी अठरा पगड जातीतील लोकांना एकत्र घेऊन केले होते. त्यांनी कोणत्याही प्रकारचा भेदभाव, अस्पृश्यता, जातीवाद पाळला नाही. उलट बहुजन हिताय बहुजन सुखाय यावर आधारित त्यांचे स्वराज्य होते. स्वतंत्रता, समता, बंधुत्वता आणि न्यायावर आधारित त्यांनी राज्याची उभारणी केली होती. हे सर्व जे सर्व जे सूत्र आहेत, हे जे तत्वज्ञान आहे, हे तथागत भगवान गौतम बुद्धांचे धम्माचे आहे. बहुजन हिताय बहुजन सुखाय संकल्पना देखील प्रथमतः तथागत बुद्धांनी मांडलेली आहे. मित्रांनो, असा खोटा इतिहास लिहिला गेला की छत्रपती सवा शिवाजी महाराज हे गोब्राह्मण प्रतिपालक होते, परंतु ते गोब्राह्मण प्रतिपालक नसून ते कुळवाडी भूषण होते, बहुजन प्रतिपालक होते. बहुजन समाजावर जे अन्याय अत्याचार झाले आहेत त्या अन्याय अत्याचाराविरोधात आवाज उठवणारे होते. बहुजन समाजाचे अर्थातच रयतेचे राज्याची उभारणी करणारे होते. त्यांनीच प्रथमतः रयतेचे राज्याची उभारणी केली. जरी ते राजे होते तरी देखील त्यांनी राजेशाही आणली नाही, तर त्यांनी रयतेचे राज्य आणले आणि हे त्यांनी स्वतःच्या घोषणापत्रामध्ये लिहून ठेवले की माझे जे राज्य असणार आहे, आपले जे स्वराज्य अस जे असल्या असणार आहे ते रयतेचे असणार आहे, असा त्यांनी वटहुकूम काढला होता. तद्वतच शेतकऱ्यांना त्यांनी शेतसारा माफ केला होता. शिवाजी महाराजांचा जन्म देखील अशाच एका बौद्ध लेणीमध्ये झाला होता. शिवनेरी किल्ला म्हणून हा किल्ला प्रसिद्ध आहे. शिवाजी महाराजांचे संपूर्ण बालपण ह्याच बौद्ध लेण्यांमध्ये गेले. शिवाजी महाराजांनी जिथे जिथे किल्ल्यांची उभारणी केलेली आहे तिथे तिथे आपल्याला बौद्ध लेण्या आढळून येतात. परंतु इतिहासकारांनी हा विचार कधीच केला नाही की शिवाजी महाराजांनी ह्या बौद्ध लेण्या कोणी बांधल्या, ही कुणाची मूर्ती आहे, या लेणीमध्ये असलेले जे चित्र आहे ते कोणाचे आहे, हे जाणून घेतले नसावे का? त्यांच्या मनात हा प्रश्न कधी आला नसावा का? अर्थातच आला असावा. मग इतिहासकारांनी या दृष्टिकोनातून विचार केला नाही, लेखन केले नाही. shivaji maharaj हे बौद्ध होते.
हा जो इतिहास आहे हा दडवण्यासाठी केलेला आहे. शिवाजी महाराजांच्या इतिहासाचे विकृतीकरण खूप मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आलेले आहे आणि याद्वारे ओबीसी समाजाला त्यांनी गुलाम बनवून ठेवलेले आहे आणि यांच्याच जीवावरती ते आंबेडकरवादी लोकांसोबत नेहमी संघर्ष करत असतात. स्वतःची ब्राह्मणी व्यवस्था मजबूत करण्यासाठी आणि मजबूत ठेवण्यासाठी शिवाजी महाराजांच्या इतिहासाचे विकृतीकरण करून maratha आणि ओबीसी समाजाला त्यांनी मूर्ख बनवलेले आहे आणि या maratha ओबीसी समाजाची ताकदीचा उपयोग, शक्तीचा उपयोग आंबेडकरवादी चळवळ संपवण्यासाठी हे लोक करत असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मामा देशमुख हे जे प्रसिद्ध इतिहासकार होऊन गेले, यांनी देखील छत्रपती शिवाजी महाराज बौद्ध असल्याचे बरेचसे संदर्भ दिलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र sambhaji maharaj यांनी शिवाजी महाराजांना डोळ्यासमोर ठेवून बुद्धभूषणम नावाचे संस्कृतमध्ये महाकाव्य लिहिले. मित्रांनो, हा महाकाव्य लिहिल्यामुळेच आणि त्यांच्याकडून ब्राह्मण हत्या घडल्यामुळे, म्हणजेच शिवाजी महाराजांच्या स्वराज्याला ज्या ज्या ब्राह्मण लोकांनी विरोध केला अशा ब्राह्मण लोकांना त्यांनी शिक्षा दिली होती आणि म्हणूनच प्रतिक्रांतीवादी लोकांनी छत्रपती संभाजी महाराजांना पकडून औरंगजेबच्या ताब्यात दिले आणि मनुस्मृतीच्या कायद्यानुसार त्यांना शिक्षा देण्यात आली. शिवाजी महाराजांनी सुरुवातीला काशीहून गागाभट नावाच्या ब्राह्मणाला बोलवून स्वतःचा राज्याभिषेक केला. गागाभटला शिवाजी महाराजांनी सोळा कोटी सुवर्ण मुद्राही दिल्या. महाराष्ट्रातील पुरोहित वर्गाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला होता आणि म्हणूनच त्यांना काशीहून गागाभट नावाच्या ब्राह्मणाला बोलावे लागले. परंतु पुढे जाऊन त्यांनी तथागत भगवान गौतम बुद्धांच्या धम्माला मानणाऱ्या साधू संतांकडून शक्य पद्धतीने त्यांनी स्वतःचा पुन्हा एकदा राज्याभिषेक करवून घेतला. शिवाजी महाराजांचे गुरु रामदास स्वामी होते असा खोटा इतिहास लिहिण्यात येतो, परंतु हे सर्वस्वी चुकीचे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देखील याचा विरोध केलेला असून प्रबोधनकार ठाकरे असो किंवा मामा देशमुख सारखे प्रसिद्ध इतिहासकार असो यांनी देखील यावर ऑब्जेक्शन घेतलेले आहे. रामदासाची लंगोटी या ग्रंथामध्ये तुम्हाला याचे बरेचसे संदर्भ, ऐतिहासिक पुरावे सापडतील. रामदास स्वामींनी नेहमी शिवाजी महाराजांचा विरोध केला, स्वराज्याचा विरोध केला आणि त्यांनी नेहमी मोगलांना साथ दिली. शिवाजी महाराजांनी संत तुकारामांना आपले गुरु मानले आणि संत तुकारामांनी तथागत भगवान गौतम बुद्धांचेच विचार जगासमोर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. संत नामदेव असो, तुकाराम असो यांच्या अभंगामध्ये बुद्धांचेच विचार आपल्याला वाचावयास मिळतात आणि तिथे बुद्धांचा शब्द देखील आलेला आहे. पंढरपूरचे विठ्ठल दुसरा तिसरा कुठेही असून ते बोधिसत्व आहे, तो buddha आहे.
यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पांडुरंग कोण हा ग्रंथ लिहिला होता आणि या ग्रंथामध्ये त्यांनी दाखवून दिले होते की हे जे विठ्ठल मंदिर आहे ते बुद्धाचे मंदिर आहे. येथे असलेले जे पाली शिलालेख आहे हेच दाखवतात की हे सम्राट अशोक यांनी बांधलेली बौद्ध विहार आहे. तसे तिरुपतीचे बालाजी बौद्ध विहार आहे, तद्वतच हे देखील बौद्ध विहारच आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या धम्मामध्ये स्वतंत्रता, समता, बंधुता, न्याय होते. अस्पृश्यता, जाती व्यवस्था, वर्ण व्यवस्थेला यामध्ये स्थान नव्हते. शिवाजी महाराजांनी स्वराज्याची उभारणी देखील स्वतंत्रता, समता, बंधुत्वता, न्यायावर आधारित उभारणी केली. त्यांनी जाती व्यवस्थेला, अस्पृश्यतेला आणि सर्व प्रकारच्या उच्च नीचतेला स्थान दिले नाही. महार, मांग अशा लोकांना एकत्र करून त्यांनी स्वराज्याची उभारणी केली आणि हेच त्यांचे मावळे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशातील नीच गणलेल्या लोकांना एकत्र करून स्वराज्याची उभारणी केली, समतेवर आधारित राज्याची उभारणी केली, धम्मावर आधारित राज्याची उभारणी केली. म्हणूनच या देशातील प्रतिक्रांतीवादी लोकांनी यांच्या स्वराज्याचा विरोध केला आणि हे स्वराज्य संपवण्याचे षडयंत्र सुरू केले आणि या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांना विरोध केला. आणि ज्या प्रतिक्रांतीवादी लोकांनी शिवाजी महाराजांचा विरोध केला, त्यांच्या स्वराज्याला हानी पोहोचवण्याचे काम केले, त्यांना शिक्षा देण्याचे कार्य संभाजी महाराजांनी केले होते. प्रतिक्रांतीवादी लोकांनी असा खोटा इतिहास लिहिला की तुळजा भवानी मातेने छत्रपती शिवाजी महाराजांना तलवार दिली म्हणून त्यांनी स्वराज्याची उभारणी केली. म्हणजे अप्रत्यक्षरित्या शिवाजी महाराजांमध्ये युद्ध कौशल्य नव्हते. जर भवानी मातेने शिवाजी महाराजांना तलवार दिली नसती तर त्यांनी स्वराज्याची उभारणी केली नसती, शत्रूंचा नायनाट केला नसता, असा संदेश त्यांना जनतेसमोर आणायचा आहे. हे सर्वस्वी चुकीचे आहे. कोणत्याही मातेने शिवाजी महाराजांना तलवार भेट दिली नाही. त्यांच्या सामर्थ्य होते, ते मार्शल होते, ते योद्धा होते आणि म्हणूनच त्यांनी स्वतःच्या हिमतीवरती स्वराज्याची उभारणी केलेली आहे. कोणत्याही देवी देवताने त्यांना कोणतीही तलवार भेट दिलेली नाही. प्रतिक्रांतीवादी लोकांनी शिवाजी महाराजांना क्रेडिट जाऊ नये, देवीने तलवार दिली म्हणून त्यांच्या हातात बळ आली, ताकद आली, असा खोटा संदेश जनतेमध्ये आणण्यासाठी यांनी खोटा इतिहास लिहिलेला आहे. ह्याचा इतिहासाची कोणताही काहीही संबंध नाही. ते महान होते, योद्धा होते, त्यांचे ते सामर्थ्य होते आणि त्यांनी स्वतःच्या हिमतीवरती स्वराज्याची उभारणी केलेली आहे. जसे हे लोक महार जाती मार्शल नाही, यांच्यामध्ये युद्ध कौशल्य नाही, हे साफसफाई करण्यासाठी जन्मास आलेले आहेत असा खोटा इतिहास लिहितात, असा खोटा प्रोपॅगंडा करतात, परंतु हे सर्वस्वी चुकीचे आहे. महार लोक खऱ्या अर्थाने मार्शल आहेत. पाचशे महारांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांचा नायनाट केला होता. तद्वतच सम्राट अशोकांच्या सैन्यामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात हे नागवंशी लोक होते. सम्राट अशोकच हे महार जातीपैकी होते. गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, इतिहासकारांनी असा खोटा प्रोपॅगंडा केलेला आहे की ते maratha होते. हे गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, सम्राट अशोकांच्या काळामध्ये, बुद्धांच्या काळामध्ये जाती व्यवस्था नव्हती, म्हणून हा महार हा maratha असे म्हणणे सर्वस्वी चुकीचे आहे. प्रतिक्रांतीनंतर ज्या लोकांनी यांची प्रतिक्रांती स्वीकारली त्यांना शूद्र करण्यात आले आणि ज्यांनी याचा विरोध केला त्यांना अस्पृश्य ठरवण्यात आले आणि त्याच्यानंतर या जाती देशामध्ये जाती व्यवस्था आली. थोडक्यात काय, बुद्धाच्या काळामध्ये सर्व बहुजन समाज हा एक होता, म्हणून हा maratha हा महार असे म्हणणे सर्वस्वी चुकीचे आहे. सर्वांचा डी एन ए हा एकच आहे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून buddha डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धम्म प्रसार प्रचारात सहकार्य करा. हे नम्र विनंती. नमो बुद्धाय, jai bhim, जय सम्राट अशोक.